हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत डबल कटोरी ब्लाऊजची कटिंग टिचिंग. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सारं शिकण्यासारखं असणार आहे आणि एकाच व्हिडिओमध्ये तुम्ही हे डबल कटोरी ब्लाऊज जे आहे तर ते तुम्ही शिकणार आहात. अतिशय सोप्या पद्धतीने ही पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी खूप सारे ब्लाऊज कस्टमरचे सुद्धा या पद्धतीने शिलाई करते आणि करत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासाठी खास मी शेअर करत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटेल नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ नाही आवडला तरीसुद्धा कमेंट करा, आवडल्याससुद्धा कमेंट करा. आता हे डबल कटोरी ब्लाऊजसाठी आपण कटिंग करत असतो, तर मी तुम्हाला रेग्युलरप्रमाणे ज्यावेळेस आपण कटोरी ब्लाऊजची कटिंग करत असतो तर त्याच पद्धतीने पॅटर्नची सुद्धा बाजूच्या कटिंग करून घेतलेली आहे, जे की व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी बाजूचा पॅटर्न कटिंग करून घेतलेला आहे. फक्त कटोरीचा पॅटर्न कट करायचा राहिलेला आहे आणि जो रेग्युलरची कटिंग असते आपले कटोरी ब्लाऊजची तेच कटोरीचा पॅटर्न मी घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये काय वाढवायचं आहे तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा. आता हा जो रेग्युलरचा पॅटर्न जो आपण कस्टमरला टाकत असतो प्रत्येक म्हणजे साईजनुसार, तर तोच मी कटोरीचा पॅटर्न घेतलेला आहे. आता आपण घेणार आहोत कपडा, जे की आपण त्याच्यावरती कटिंग करणार आहोत कटोरीची, डबल कटोरी ब्लाऊजची. तर आपण काय करत असतो प्रत्येक वेळेस की जो बाजूचा पॅटर्नपेक्षा कटोरीचा पॅटर्न थोडासा किंचित आपला ऑलरेडी थोडासा मोठा असतो, तर याच्यामध्ये आणखीन काय करायचं आहे आणि तो मोठाच घ्यायचा आहे. तर सर्वात आधी आपण जो कपडा आहे त्याच्यावरती कटोरीचा पॅटर्न ठेवून घ्यायचा. तर कटोरीचा पॅटर्न जो तुम्ही ठेवत असता तर कपड्याच्या सरळ लाईनमध्ये कधीच ठेवायचा नाही. क्रॉसमध्ये कपडा ठेवला, कटोरीचा पॅटर्न ठेवला की आपली कटोरी खूप छान आणि अशी गोलाकार बसते. शक्य होईल तेवढं अशा पद्धतीने ठेवा. कधी कधी आपल्याकडे कपडा शिल्लक नसतो तर मग अशा वेळी तुम्ही कसा ठेवला तरी चालेल, परंतु अशा असाच ठेवा जेणेकरून तुमचा कटोरीचा जो कप असतो तो खूप सुंदर आणि गोलाकार येईल. तर असो, आता आपण ह्या पे कटोरीच्या पॅटर्नची जी आहे तर ती मार्जिन करून घेणार आहोत. आहे तशीच आहे तशी मार्जिन करत असताना आपण कोणत्या साईडला किती वाढवायचं आहे ते तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघू शकता, हा जो आहे टक्स आहे अडीच इंचावरती आणि आपण तो बा आडवा टक्स घ्या, कटोरीचा जो डबल कटोरीचा जो टक्स असतो आडवा, तर तो सुद्धा कशा पद्धतीने घेतलेला आहे या ब्लाऊजमध्ये तुम्हाला दिसत असेल. आता आपण आहे तशी मार्जिन करूयात.
तर याच पद्धतीने आपण कटोरी ब्लाऊजची जो पॅटर्न आहे तर त्याची मार्जिन करून घेत आहोत. मार्जिन करत असताना जशी आहे त्याच पद्धतीने आपण मार्जिन केलेली आहे, हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे असं नाही की मी वेगळा आहे तेच दाखवलेलं आहे आणि पूर्ण संपूर्ण ब्लाऊजसुद्धा मी तुम्हाला टीच करून दाखवणार आहे फ्रंट साईड. तर तुम्ही ते बघा, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की कुठं कुठ कोणत्या पद्धतीने मी शिलाई केलेलं आहे. आता आपण जो कटोरीचा पॅटर्न असतो रेग्युलर पॅटर्न, तर तो त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता मी इथंच का वाढवलं आणि बाकीच्या साईडने का वाढवलं नाही, तर माझा जो कटोरीचा पॅटर्न आहे ऑलरेडी बटन पट्टी जी असते तर ती मी शक्यतो मोठीच ठेवते, जेणेकरून कमी जर पडली पडू नये आणि मोठी जर झाली तर आपण कशा पद्धतीने कटिंग करतो हे तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. जेणेकरून आपली बटनपट्टी बऱ्याचशा जणांना मोठी हवी असते, काही जणांना छोटी असते. तर मी रेग्युलरप्रमाणे काय करते, मोठी ठेवते आणि ज्यांची छोटी आहे तर ती नंतर मी कटिंग करत असते. आता ही ऑलरेडी बटनपट्टी जी आहे तर ती मोठी होती म्हणून मी तिथं वाढवून घेतलं नाही. तर हे बघू शकता, आता तुम्हाला कटिंग स्टिचिंगच्या वेळेस लक्षात येईल की तिथं वाढवून घेतलेलं नाही आणि मग तरीसुद्धा मी शिलाई करून बटनपट्टी तरी पण मोठी आलेली आहे. तर आता जो कपडा आहे कटोरीचा पॅटर्नचा, मेन कपडे जे असतात आपले, तर त्याला मी संपूर्ण पॅटर्न जे आहे चारही पॅटर्न मी जोडून घेत आहे आणि एकदम समोरासमोर टोकं ठेवून, जेणेकरून आपले जे पॅटर्न असतात तर ते एकसारखे येऊ नयेत आणि आपल्याला उचवायची वेळ येऊ नये यासाठी या पद्धतीने त्यांचे तोंड दोन्हीकडे असे यावेत याच पद्धतीने मी टीच करत असते. तर तुम्हीसुद्धा त्या पद्धतीने करा, जेणेकरून तुम्हाला तुमचा वेळसुद्धा वाचेल आणि एकसारखे पॅटर्न येणार नाहीत. तर आता कटोरीचा पॅटर्नसुद्धा मी शिलाई करून घेत आहे. ज्या पद्धतीने बाजूचे पॅटर्न टीच केले त्याच पद्धतीने समोरासमोर ठेवून हे बघू शकता, या पद्धतीने दोन्हींचे टोक आले पाहिजेत. आता हा टीच झाल्यानंतर जो बाजूचा कपडा आहे तर तो सुद्धा आपण कटिंग करून घेत आहोत, शिल्लक कपडा. हा व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून मी थोडासा व्हिडिओ त्याची स्पीड जी आहे तर ती वाढवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला थोड्यात व्हिडिओमध्ये सगळंच एकाच व्हिडिओमध्ये सगळं काही शिकायला भेटावं यासाठी. आता आपण कटोरीचा टक्स मारून घेणार आहोत. इथं तर आहे पूर्ण ब्लाऊजची जी माहिती मी तुम्हाला, तर आता रेग्युलरप्रमाणे दीड ते दीड इंच आडवा टक्स, अडीच इंचावरती उभा टक्स मारून घेतलेला आहे. या पद्धतीने मार्जिन करून शिलाई करून घेतलेला आहे आणि जो शिल्लक कपडा आहे तो मी कटिंग केलेला आहे. तर हे बघू शकता कटोरीचा जो कप आहे तर तो या पद्धतीने दिसेल आणि जो टक्स आहे तो सुद्धा या पद्धतीने खूप छान असेल. आता जो आपण या साईडनी हे बघू शकता अशा पद्धतीने अगदी किंचित जेवढ्या पद्धतीने आपण वाढवून घेतलेला आहे तेवढीच शिल्लक जे आहे कपडा तो शिलाई करून घ्यायचा. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला किती म्हणजे कोणत्याही पद्धतीची कटिंग न करता हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. हे बघू शकता डबल कटोरी ब्लाऊजची ही पद्धत तुम्हाला कशी वाटते. आता थोडंसं शिल्लक डबल टक्स मारायचा राहिला होता, डबल शिलाई, तर ती मारून घेतलेली मी. तर हे पाहू शकता किती सुंदर आलेले आहे. आता मी जो पॅटर्नला कपडा पॅटर्नला कटोरी पॅटर्न जोडून घेत आहे. तर सगळ्यांनाच माहीत असेल की आपण ज्यावेळेस कटोरीचा पॅटर्न जोडत असतो तर तो गळ्याच्या साईडने जोडायचा. तर हे बघू शकता अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची माहिती मी तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माहिती मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आता आपण जोडून घेणार आहोत. आता बऱ्याचशा वेळेस आपण बटनपट्टी कट करत असतो, पण यावेळेस मी बटनपट्टी कट केलेली नाही आहे, कारण की आपण तिथं शिलाई केलेली आहे. तर मग अशा वेळी मी बटनपट्टी कर कट करायची नाही. आणि तुम्हाला जर आणखीन वाढवायची असेल तर बटनपट्टी वाढवण्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे कटोरी डबल कटोरी ब्लाऊजमध्ये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आणि मला कमेंट करून सांगितली तर. तर आता आपण बेल्ट पट्ट्या दोन्हीही जोडून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने मी सगळे ब्लाऊज डबल कटोरीचे ब्लाऊज जे असतात तर तुम्हाला मी शिलाई करून दाखवत आहे. तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा. तर बेल्ट पट्टी जोडून घेतल्यानंतर सगळ्यांनाच माहीत आहे रेग्युलरप्रमाणे आपण ही टिचिंग करून घ्यायची, जेणेकरून तुम्हाला जी कटोरी पॅटर्नची जी आपल्याला दोन कट करावं लागत असतात किंवा वाढवायची असते तर ती पद्धत न करता ही अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची कटिंग दाखवलेली आहे. आता याच पद्धतीने जसं की आपण रेग्युलरप्रमाणे टिचिंग करत असतो त्या पद्धतीने आपण हे ब्लाऊज स्टिच केलेलं आहे. आता जो शिल्लक कपडा होता बेल्ट पट्टीचा तो सुद्धा मी कट करून घेत आहे. तर बघू शकता किती सुंदर आणि किती छान आलेला आहे आपल्या कटोरी ब्लाऊजचा. आता आपण बटनपट्टी जोडून घेणार आहोत त्याला. बटनपट्टी जोडत असताना आपला शे जी बटनपट्टी आपल्याला हुक लावायची असतात ती हुकपट्टी जी असते तर ती आतल्या साईडने जाते, तर त्या ती हुकपट्टीचा कपडा जो आहे तर तो डबल करून घ्यायचा, जेणेकरून त्याची फिनिशिंग खूप सुंदर आणि छान येईल. तर या पद्धतीने जे आहे तर तुम्ही हुकपट्टी जोडून घेतलेली आहे आणि हुकपट्टीवरती दाब शिलाई मारून घेतलेली आहे, तर ती पटकन आतमध्ये जाईल या पद्धतीने आणि फिनिशिंग सुंदर येईल.
तर ज्यावेळेस आपण हुकपट्टी जोडत असतो तर तो खालच्या साईडने थोडीशी शिलाई जी आहे ती रब करून घ्यायची, म्हणजे मागं पुढं मशीन करायची, जेणेकरून ते शिलाई ऊस होणार नाही. कारण जी बेल्ट बटनपट्टी जी हुकपट्टी जी असती तर ती हुकपट्टी पटकन ऊस होते. तर अशा वेळी आता आपण कटोरी ब्लाऊजचा गोल आकार देऊन घेणार आहोत थोडा, हे बघू शकता या पद्धतीने. तर हे बघू शकता या पद्धतीने आपला हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत मी शेअर केलेला आहे. गोल आकार पण खूप सुंदर आलेला आहे आणि कटोरीचं ब्लाऊज डबल कटोरीचं ब्लाऊजसुद्धा खूप छान आलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? चला तर फ्रेंड पुन्हा भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आणि खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने. तर चला फ्रेंड्स, बाय बाय.